गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये फोडणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी थोडंसं तेल घ्या, कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. तुम्ही इथे बटरही घेऊ शकता. त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे घालायचे. ते तडतडले त्यामध्ये 1 चमचा चणा डाळ, 2 सुक्या पिकलेल्या लाल मिरच्या आणि 2-3 कढीपत्त्याचे पानं घालून तेलामध्ये परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे काजू घातलेले आहेत, तेही तेलामध्ये परतून घ्या. तुम्ही इथे काजूच्या ऐवजी शेंगदाण्याचा वापरसुद्धा करू शकता. गॅस बंद करून टाका आणि फोडणी बाजूला ठेवून द्या थंड होण्यासाठी. आता एक पातेलं घ्या, त्यामध्ये कुकरवरती शिजवून घेतलेला मऊसूद असा भात घ्यायचा आहे आणि ते गरम असतानाच अशा प्रकारे छान असं स्मॅश करून घ्या. एकदम छान असं मऊसूद झाला पाहिजे. मऊसर असा भात झाल्याच्यानंतर ते भातसुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. हे क्रिया तुम्ही भात गरम असताना केलात तर पटकन होईल, भात थंड झाल्याच्यानंतर लवकर मऊ पडणार नाही. आता दही पाहूयात. हे घरी मी तयार घरी बनवलेलं आहे, दूध विरजत घालून बनवलेलं आदल्या दिवसाचं फ्रेश दही आहे. ह्या रेसिपीसाठी तुम्हाला आंबट दही न वापरता फ्रेश दहीच तुम्ही घ्या, म्हणजे ते जास्त आंबट लागणार नाही आणि एकदम क्रीमी आणि सॉफ्ट असं स्टेक्चर येईल. पुरेसं दही घ्यायचं आहे. मी इथे 4 पळ्या दही घेतलेलं आहे. ते दही आणि भात एकत्रित छान असं मिसळून घेऊयात. सुरुवातीला इथे पाणी घालायचं नाही आहे, फक्त दही घेऊन ते एक वेळा छान असं मिसळून घ्या. त्यानंतर तुम्हाला जर जास्त दाटसर वाटत असेल तर थोडंसं दह्याचं पाणी किंवा दही जर आंबट असेल तर आपलं फ्रीजमधलं साधं थंडगार पाणी घेऊन तेही तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता त्याच पळीने मी इथे 2 पळ्या दह्याचं पाणी घेतलेलं आहे आणि ते छान असं मिसळून घेतले. तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता, एकदम सॉफ्ट आणि नरम असं झालेलं आहे. यामध्ये आपल्याला दुधावरची साय घ्यायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी वाटीमध्ये 4 चमचे इतके दुधावरची साय घेतलेली आहे आणि ती असे चमच्याने एक वेळा छान असं मिसळून घ्या. तुम्हाला जर साय खूप दाटसर वाटत असेल तर त्यामध्ये 2 चमचे दूध घालून मिसळून घेऊ शकता. छान असं फेटून घेतलेली साय त्यामध्ये घालायची आहे आणि परत एक वेळा छान असं मिसळून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे जेव्हा आपण दही भात खातो तेव्हा एकदम सॉफ्ट आणि क्रीमी टेक्स्चर येतं, अगदी 5 स्टार हॉटेलसारखी. त्यामध्ये पुरेसं मीठ घालून आपण तयार करून घेतलेली फोडणी घालायची आहे आणि तेही एक वेळा छान असं मिसळून घ्या. तुम्हाला जर आवडत असेल तर यावरती थोडंसं डाळिंबसुद्धा तुम्ही घालू शकता. आहे की नाही सोपी रेसिपी. मुलं सकाळी 8 वाजता शाळेला जातात, 3 वाजता घरी येतात, त्यावेळेस तुम्ही थंडगार असं दही भात मुलांना सर्व करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.